नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. रामकृष्ण हरी माऊली. काल यवतहून जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी पुढं मार्गस्थ झाली आणि काल तिचा मुक्काम वरवंड येथे होता. वरवंड येथील मुक्काम संपवून पालखी यवतहून थोडं पुढं गेल्यानंतर सोलापूर पुणे हा राष्ट्रीय मार्ग महामार्ग सोडून पुढं मध्ये जाईल. मध्ये म्हणजे उंडवण्याकडे आ आणि या पालखीला पहिला घाट लागेल. हा घाट असेल तो उंडवडीचा आणि हा घाट संपल्यानंतर पालखी उंडवडी येथे मुक्कामास थांबेल. उंडवडी हे बारामती तालुक्यातील गाव आहे. म्हणजे पालखी दौंड तालुक्यातून, पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातून बारामती तालुक्यात येथे प्रवेश करेल आणि मग उंडवडीतून पालखी पुढे मार्गस्थ उद्या सकाळी मार्गस्थ होईल. इकडं संतश्रेष्ठ ज्ञानराज माऊलींच्या पालखीनं सासवडून काल जेजुरीकडे प्रस्थान केलं होतं. पालखीचा जेजुरीत काल रात्री रात मुक्काम होता. इथे खंडोबाराया आणि ज्ञानराज माऊली यांची भेट झाली. सर्व आसमंत खंडोबाच्या भंडाऱ्यानं भरून गेला होता. कालचा रात्रीचा मुक्काम संपवून आता पा ज्ञानराज माऊलींची पालखी पुढं वेल्ह्याकडे मार्गस्थ झाली आहे. वेल्ह्यात किंवा वेल्ह्याच्या पुढं गेल्यानंतर ज्ञानराज माऊलींच्या पादुकांचं निरास्नान होईल आणि उद्या पालखी निरा येथे मुक्कामास थांबेल. इकडे गेल्या पंचावन्न वर्षापासून अविरत पालखी सोहळा सुरू असणाऱ्या गजानन महाराजांच्या पालखीचं काल धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथे आगमन झालं. काल कळंब येथील करंजकरांच्या वाड्यात पालखीचा मुक्काम होता. सर्व पालखीतील वारकऱ्यांना, पालखीसोबतच्या वारकऱ्यांना करंजकर यांच्या वतीनं भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. आज सकाळी पालखी कळंब येथून प्र पालखीनं कळंब येथून प्रस्थान केलं असून गोविंदपूरचा काही काळ विश्रांतीचा सोडला तर आज पालखी ढोकी येथील तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या याच्या प्रांगणात मुक्कामाला असेल. आज ढोकी गावातील देशमुख कुटुंबियांतर्फे पालखीसोबत असलेल्या सर्व वारकऱ्यांना आणि दर्शनासाठी येणाऱ्या सर्वांना अन्नदानाचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. तर पालखीची मुक्कामाची आणि बाकी इतर सर्व सोयी ह्या तेरणा सहकारी साखर कारखाना की जो आता नरसिंह यांच्यातर्फे चालवला जातो त्यांच्याकडून करण्यात येणार आहे. आणि मग उद्या सकाळी पालखी गोवर्धनवाडी तेर असं करत पुढं मार्गस्थ होणार आहे. काल कळंब शहरात पालखीचं अगदी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. ठिकठिकाणी फटाके प्रसाद वाटून पालखीतील वारकरी आणि पालखीच्या दर्शनासाठी आलेल्या वारकऱ्यांना प्रसादाचं वाटप भाविकांनी केलं आणि मनोभावे गजानन महाराजांचं दर्शनही घेतलं. आता मराठवाड्यातून त्याही धाराशिव जिल्ह्यातून जाणाऱ्या दोन महत्त्वाच्या पालख्या असणार आहे. एक असेल मुक्ताईची आणि दुसरी पैठणच्या एकनाथांची. त्या पालख्याही एक दोन दिवसात जिल्ह्यात प्रवेश करतील आणि पुढं मार्गस्थ होतील. तर आता महारा सर्वांना परत एकदा रामकृष्ण हरिमाऊली, धन्यवाद.